बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, ऐका आणि तिच्या निवडणुका येत्या 5 फेब्रुवारी सुवर्ण प्रदीप ठाकरे या निवडणूक लढवित आहेत. तरी निशाणी घड्याळ, घड्याळ आणि घड्याळ. तसेच समिती गणाचे उमेदवार, तरी त्यांची निशाणी
परिवर्तन विकास आघाडीचा. नमिताताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सुवर्णाताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अपनी निशानी. अपनी निशानी. सुवर्णाताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
नमिताताई, आगे बढ़ो. परिवर्तन विकास आघाडीचा. नमिताताई, तुम आगे बढ़ो.
परिवर्तन विकास आघाडीचा.
आपली निशाणी.
ह्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवण्यासाठी आपण परिवर्तन आघाडीची निर्मिती केलेली आहे. आपले नेते आदरणीय सुधाकर भाऊ घारे आणि नितीन दादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्हा परिषदेच्या 6 सीट आणि पंचायत समितीच्या 12 सीट लढवतोय आणि मला वाटतं 6च्या 6 जिल्हा परिषद गणामध्ये आपला विजय निश्चित आहे. आणि त्याचप्रमाणे 12च्या 12 पंचायत समिती गण आहेत, त्याच्यामध्येही आपला विजय 100% आहे. या निमित्ताने मी सांगतो, आज कोणाचा प्रचार करतो म्हणजे हा परिवर्तन आघाडीचा प्रचार आपण सगळेजण करतोय. आपल्या माणगाव गटाच्या जिल्हा परिषदेचा उमेदवार सुवर्णाताई ठाकरे आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवार नमिताताई श्रीखंडे यांच्या प्रचारासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आज बार्डी गावचा प्रचार करून आपण पुढे उकरुळला निघत आहोत आणि सगळ्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्या उमेदवारांना मिळतोय. चांगल्या मताधिक्यानं हे दोन्ही उमेदवार निवडून येतील अशी मला आशा आहे.
नमस्कार. पहिलं तर मी माझा परिचय देते. मी सौ सुवर्णा प्रदीप ठाकरे, माणगावतर्फे बर्डी जिल्हा परिषद गट परिवर्तन विकास आघाडीची उमेदवार आहे आणि या बार्डी गावातून खूप सारा महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि पुरुषांचा पण मिळालेला आहे आणि आता इथून आम्ही उकरुल गावामध्ये चाललोय. खूप सारा प्रतिसाद आहे आणि खूप लीड घेऊ अशी तर मी आशा नक्कीच बाळगते.
आता आपले जे झेडपीचे उमेदवार आहेत सौ सुवर्णाताई ठाकरे आणि तसेच पंचायत समितीचे उमेदवार आहेत नमिताताई श्रीखंडे, त्या दोन्ही उमेदवार अशा आहेत की आमच्या या विभागातल्या आहेत. आणि तसेच आज आमच्या महिलांसाठी हा एक अभिमानाची गोष्ट आहे की आज आमच्या या महिला आहेत की त्यांच्या आम्हाला जर पुढे यांचा चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळणार आहे हा आम्हाला चांगलंच माहिती आहे आणि आज उत्साहाने सगळ्या महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मला पूर्णपणे खात्री आहे की आम्ही नक्कीच या विभाग म्हणजे बार्डीतून तसेच पूर्ण आमच्या उक्रुळ पंचायत विभागातून महिलांचा तर आहेच प्रतिसाद, पण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने इथून लीड मिळणार आहे याची आम्हाला 100% खात्री आहे.